आज आपल्या सर्व पत्रकार बांधवांना मी नम्र विनंती करतो की मी सकाळीच आठ पासून तर दहा वाजेपर्यंत विविध विद्यार्थी आणि विद्यार्थिनी संघटनेला सुद्धा बोलावलं होतं. त्यांच्यासोबत चहा पाणी नाश्ता घेतला, त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या. भविष्यामध्ये तुम्ही आमच्याशी संपर्क करा, माझा क्रमांक दिला, मंत्री आदिवासी विकास विभागाला तुम्ही व्हॉट्सअपला टाका, आम्ही तत्काळ कारवाई घेतो. त्यामुळे आमच्या सर्व विद्यार्थ्यांना विश्वास देणार आहोत, विश्वास संपादन करायचा संकल्प केला. भविष्यात याच्यानंतर आंदोलन होणार नाही याची दखल आणि काळजी आदिवासी विभाग घेणार. हो, दोन दिवसात तुम्हाला आपली पुढच्या पुढच्या वेळेस पत्रकार परिषदेच्या वेळेस शंभर टक्के याचा पूर आदिवासी विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी मनापासून काम करते.
एकशे पाच कोटीचं काम विना टेंडर कसं दिलं आपल्या विभागाने? उईके साहेब.
आम्हाला आदिवासी अधिकारी काम करत असल्यामुळे समाजाचं मन बदलवण्यासाठी आम्ही गावात चाललो, आश्रमशाळेत चाललो. मन बदलवायचं आहे, परिवर्तन विमर्श तयार झालेला, मन तयार झालेलं आहे. चुकीचं मत झालं, चुकीचं मत जे निर्माण झालं ते बदलवण्यासाठी आम्ही आश्रमशाळेमध्ये जाऊन प्रत्येक अधिकारी मुक्काम करणार आहे, चर्चा करणार आहे.
सर, त्र्यंबकेश्वरच्या आमदारांनी मध्यंतरी एक तक्रार केली.
काय झालं, माझ्या पत्रकार बांधवांनी विचारलेला प्रश्न चर्चेला आलेला आहे, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये दिसला, मी आठवते मला. परंतु ते आज त्या गावाचं नाव मुंडेगाव असेल कदाचित, त्या गावाला आज मी वैयक्तिक जाणार आहे. माझे सहकारी आम आमदार महोदय त्यांना सुद्धा घेऊन जाणार आहे. त्यांनी काय बघितलं ते आणि मी पाहणार आहे. आमचं सर्व डिपार्टमेंट त्या ठिकाणी जात असल्यामुळे त्या सेंट्रल किचनमध्ये सन्माननीय आमदार महोदयाची असलेली तक्रार अधिकारी सचिव आम्ही सर्व जाऊन शहानिशा आणि चौकशी करणार. परंतु आज आम्ही जात असलो तरी माझ्या आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आयुक्त महोदयांनी चौकशी समिती गठीत केली असल्यामुळे त्या चौकशी समितीच्या अधीन राहून रिपोर्ट आल्याबरोबर सत्य काय असत्य काय याची जाणीव ठेवून त्यांच्यावर कारवाई केल्या जाईल. याची सुद्धा याबाबत सुद्धा आश्वासित करण्यात आलं आणि निश्चितच सांगतो, भविष्यामध्ये एकही गाव रोड विना राहणार नाही, ॲप्रोच नाही असं राहणार नाही. मुलींच्या वसतिगृहामध्ये जास्तीत जास्त सुविधा कशा देता येईल, मुलींच्या वसतिगृहामध्ये आश्रमशाळेमध्ये वैद्यकीय तपासणी सातत्याने नियमितपणे कशी होईल, मुला मुलींना अतिशय चांगलं अध्ययन आणि अध्यापन करण्याच्या अनुषंगाने आयोजन नियोजन केलं. एकही मुलगा मुलगी शिक्षणाविना राहणार नाही अशा प्रकारचा संकल्प करून आदिवासी डिपार्टमेंटच्या माध्यमातून आज आढावा घेतला. या आढाव्यामध्ये आदिवासी डिपार्टमेंट हा परिवार आहे, आदिवासी समाजाचा एक परिवार, एक भाग आहे. आम्ही सर्वांनी एक संकल्प केला, आदिवासी विभागाअंतर्गत येणारे सव्वीस आमदार जे आहे निवडून आलेले, सव्वीसही आमदाराची वैयक्तिक जबाबदारी असल्यामुळे आम्ही सव्वीसही आमदारांनी एक संकल्प केला, भविष्यात आदिवासी डिपार्टमेंटचं प्रभावीपणे काम झालं पाहिजे आणि आदिवासी विभागाच्या माध्यमातून प्रकल्प अधिकारी असो, आयुक्त असो, सचिव असो, आमदार असो, मंत्री असो, राज्यमंत्री असो, एक दिवस त्या आश्रमशाळेमध्ये मुक्काम केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा सुद्धा आम्ही संकल्प आजच्या दिनाच्या निमित्ताने केला. आदिवासी विभागाचे सर्व अधिकारी आश्रमशाळेत जाणार, वसतिगृहात जाणार, मुक्काम करणार, त्या मुलांशी हितगुज साधणार, संवाद साधणार, चर्चा करणार, अशा प्रकारचं आम्ही आयोजन नियोजन केलं असल्यामुळे आदिवासी डिपार्टमेंट, जसं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगतात की महाराष्ट्र थांबणार नाही, महाराष्ट्र धावल्याशिवाय राहणार नाही, त्यांच्यासोबतच एक भाग म्हणून आदिवासी विभाग सुद्धा कदापि थांबणार नाही, धावत राहणार अशा प्रकारचा आम्ही संकल्प केला असल्यामुळे आपल्या सर्वांना माझ्याकडे असलेली पूर्ण माहिती आढाव्याच्या निमित्तानं न पहिलीच पत्रकार परिषद आहे. आपण सर्व पत्रकार बांधव माझ्याशी पहिली वेळ संपर्क आणि संवाद होत असल्यामुळे आपल्याशी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माहिती सादर करण्याची संधी आपल्या माध्यमातून मिळाली, त्यामुळे मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो, मनापासून आपला उपकृत करतो, मनापासून तुला सातत्याने नियमितपणे तुमच्या संवाद आणि संपर्कात राहून काही कमी जर राहिली, काही सुटलं असेल तर भविष्यातल्या पत्रकार परिषदेच्या वेळेस उरले आणि सुटलेली जी बाब असेल भविष्यात प्रभावी मांडण्यासाठी मी प्रयत्न करेल अशी अपेक्षा करतो. थांबतो, रजा घेतो. धन्यवाद. आमचे आमदार सावध आहे. आम्ही संकल्प केला का आश्रमशाळेत जायचं, वसतिगृहात जायचं, सेंट्रल किचनमध्ये जायचं, संकल्प केलेला आहे. आम्ही सर्वजण जाणार आहे. त्यामुळे आमदार गेले म्हणजे काही चुकीचं केलं असेल तर part and parcel of responsible.
नाही नाही, उलट त्यांनी ते गेले म्हणून तर हे कळालं.
साहेब, एक मिनिट. तुम्ही काय केलं, तुम्ही प्रत्येकाला पत्र पाठवलं. सव्वीस आमदार आहेत तुमचे, बरोबर?
आमच्या Nashik विभागाचे सर्व आमदारांशी चर्चा झाली, खासदारांशी चर्चा झाली, काही भेटून गेले, काही उपस्थित राहिले, काही कामावर निघून गेले. सात आठ आमदार येऊन गेले, भेटून गेले मला. त्यामुळे काय सर्व आमदार समाधानी आहे, भेटून गेले मला, चर्चा केली. त्यामुळे
जो चौकशी अधिकारी नेमलेला आहे त्याचीच विभागीय चौकशी लागलेली असा आमदारांनी आरोप केलेला आहे.
त्याची आता
प्लस प्लस त्यांनी त्या आमदारांनी उपमुख्यमंत्री अजित
आज सायंकाळी व्हेरीफाय करतो मी.
चार वर्षापासून तिथे असं सडलेला भाजीपाला
आम्ही त्याची जागा शोधत आहे आणि लवकरच आदिवासी आदिवासी विद्यापीठाची निर्मिती निश्चितच होईल.
आपल्याकडे जागा आहे ना सर, पिंपरी
आम्ही पूर्ण फाइंड आउट झाल्यानंतर एनओसी आल्यानंतर सांगतो.
तर डीबीटीच्या धोरणाची अंमलबजावणी करणार का?
अनेक अनेक शाळांमध्ये शिक्षकांच्या त्रुटी आहे. मंत्री महोदय,
डीबीटी नियमित मिळेल, मिळत आहे.
पण याच्या आधी तर झालंच नाही. केंद्राच्या आणि राज्याचे निकष असताना डीबीटी होत नाही.
डीबीटी आज रोजी फरवरी महिन्यापर्यंत सर्व विद्यार्थ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेलेले आहे.
दुधाळ गाई जनावरांच्या संक्रांत आहे, उद्या संक्रांत आहे आणि या सगळ्या देणार आहात.
साहेब, अनेक अनेक शाळांमध्ये
आदिवासी विभागाचा पालक आहे मी आणि आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आम्ही सर्वजण जबाबदार असल्यामुळे आम्ही चौकशी करू.
तर आपल्या जिल्हा परिषदचे आकडे आहेत.
भविष्यातली भविष्यातली पत्रकार परिषदेच्या वेळेस सविस्तर तुम्हाला याची माहिती देणार.
अनेक
सर, तुम्ही एकीकडे
साहेब साहेब
शाळांमध्ये
विकासाच्या गोष्टी करताय, प्रतिमा म्हणजे आपण लोकांमध्ये जी प्रतिमा आहे ती काहीतरी बदललेली आहे किंवा खराब झालेली आहे, त्याला ठेकेदार
बाजारभावामध्ये मार्केटमध्ये
नाही, असं बोललोच नाही मी.
तर तुषार घाटाळे नावाच्या माणसाला विना टेंडर काम कसं दिलं? एकशे पाच कोटी रुपये गणवेश घोटाळा,
कुठल्या गणवेश घोटाळ्याचं जे काम आहे याची नोंद घेतो, आज चौकशी करतो.
विना टेंडर एकशे पाच कोटीचं काम कसं घेतलं
नाही, असं व्हायला नाही पाहिजे. काय झालं मी चौकशी करतो.
ती ती जी ती जी ज्या संस्थेला टेंडर दिलं ना ती संस्था रजिस्टर्ड पण नाही सर.
साहेब, एकंदरीतच
साहेब पन्नास.
गॅरंटी का सांगतो.
एकंदरीतच हा जो सगळा कार्यभार सुरू आहे, तुमचं म्हणणं आहे की आदिवासी विकास संघ सर्व कार्यभार सुरळीत चालतो.
किचनमध्ये चौवेचाळीस आश्रमशाळेमध्ये भोजन पोहोचावं लागते असं माझं मत. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यामध्ये ती सेंट्रल किचन असल्यामुळे त्या सेंट्रल किचनमध्ये चार प्रकार, चार भाग आहे. माणसं पुरवणारा एक भाग आहे, ट्रान्सपोर्ट करणारा एक भाग आहे. असे वेगवेगळे बिंदू तिथं काम करत असल्यामुळे, कार्य करत असल्यामुळे, वेगवेगळे बिंदू काम करत असल्यामुळे एका जे मानव माणसं म्हणजे जे स्वयंपाक बनवणारे जे कर्मचारी आहे त्या स्वयंपाक बनवणाऱ्या कर्मचाऱ्यांची मागणी होती तर त्यांचा पगार वाढवून द्यावं त्या ठेकेदाराने. त्या माझ्या आमच्या आदिवासी विभागाचा तो विषय नाही आहे, परंतु त्या दिवशी त्यांनी काम मन आंदोलन केलं असल्यामुळे आम्ही तत्परतेनं आदिवासी विभागाने ज्या ज्या ठिकाणी आमचे स्वयंपाकी आहे, स्वयंपाक कर्मचारी आहे त्यांना बोलावून आम्ही जेवण बनवून दिलं. कमी अधिक होते साहेब लांबून आणल्यानंतर एवढाच भाग पडला, पण आज जबाबदारी सांगतो त्या सेंट्रल किचनमध्ये उत्तम जेवण बनवत आहे, उत्तम जेवण आहे. हे तुम्ही त्या संबंधित आमदारांची चर्चा करून मागा.
हे सगळं.
विद्यार्थ्यांना अध्ययन अध्यापन करण्याच्या अधीन राहून आदिवासी विभाग शिक्षक आणि इतर नोकरी भरती करण्याची प्रक्रिया सुरू आहे. लवकरात लवकर ती प्रक्रिया पूर्ण करण्यास आदिवासी विभाग पात्र ठरेल.